Sonwalkar साहेब नमस्कार.
नमस्कार.
सुजित आंबेकर बोलतोय, लोकवृत्त.
नमस्ते नमस्ते साहेब.
नमस्ते साहेब, आपला एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय डान्सचा. तर आपण माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आहात आणि काही लोकांनी आपल्या या सगळ्या डान्सवरती टीका केलेली आहे.
हां.
पण लोकवृत्तची कायम भूमिका राहिलेली आहे की दुसरी बाजू पण मांडावी म्हणून.
हो हो.
तर आपण तो जो व्हायरल झालेला डान्स आहे त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे नेमकं?
प्रथमतः मी आपल्याला धन्यवाद देतो, माझी बाजू मांडण्याची तुम्ही संधी दिली त्याबद्दल.
बर.
तो जो जेवणाचा कार्यक्रम होता हा माझा घरगुती कार्यक्रम होता आणि त्या घरगुती कार्यक्रमात माझी मित्रमंडळी होती आणि त्यामध्ये असं काही मी गैर नाही केलं तिथं.
बर. अच्छा.
घरगुती माझा कार्यक्रम होता आणि घरगुती कार्यक्रमामध्ये सगळी मित्रमंडळी होती. संध्याकाळी जेवण हे झालं, आम्ही आपल्या आनंदात गप्पा चप्पा मारत होतो.
बर.
त्या ह्याच्यात झालं ते.
मग याच्यामध्ये आपल्याला थोडंफार काही राजकारण वाटतंय, कारण का असा व्हिडिओ एकदम व्हायरल होणं आणि तुम्ही पहिलं एका गटात होता आणि आता परत दुसऱ्या गटात आला आहात, तर त्या बाबतीत नेमकं काही सांगू शकाल का?
नाही तर मला 100% तसं नाही वाटत, पण घडतंही राजकीय जीवनात असं.
बर.
हां, घडतं. काही मी पार्टी बदललेली आहे त्यातूनही काही म्हणजे मला 100% नाही म्हणता येत तसं, पण असूही शकतं, काय शक्यता नाकारता येत नाही.
अच्छा. बरं, हा व्हिडिओ व्हायरल झाला, तुम्हाला काही त्रास झाला, मनस्ताप झाला, त्या बाबतीत काय सांगू शकाल?
नाही, होणारच की एवढं.
अच्छा.
माझं वैयक्तिक बाबीत हे केलं त्याबद्दल मला होणारच मनस्ताप, माझ्या कुटुंबालाही होणार.
बर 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 बर.
हां
तर शेवटचा मी तुम्हाला प्रश्न विचारतो की आपण नेमकं तुमच्या फलटण तालुक्यातली सगळी लोकं बघतायत.
हां
दुसरी गोष्ट कसं होतं की तुमची जी प्रतिमा आहे ती थोडीशी या निमित्ताने मलिन होण्याचा एक प्रयत्न झाला असेल. दुसरी गोष्ट, तुम्ही एक शिक्षक आहात आणि शिक्षकांच्या वरती टीका होतीये, तर शिक्षक असं वागू नये, आणि तर त्या बाबतीत तुम्ही काय सांगाल?
हां हां. नाही, आता काय आहे, मी फक्त नाचलेलो आहे तिथं आणि ती एडिट करून मला ते घेतलेलं आहे त्यात, त्याबद्दल काय.
बर. हां. बर.
हां,
बरं, याच्या बाबतीत काय तुम्ही तक्रार वगैरे देणार आहात? कुणी व्हिडिओ केला?
नाही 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 नाही.
बर.
काही ज्यानं त्यानं त्याचं त्याचं कर्तव्य केलं.
अच्छा.
म्हणजे दगड मारून आपल्याही अंगावर उडवून घ्यायचं नाही. त्यांनी त्यांचं केलं, करणाऱ्याने केलं, आपण नाही वाईट वागायचं.
अच्छा.
मी माझ्या आयुष्यात कधी नकारात्मक विचारसरणीने कधी वागलो नाही, सकारात्मकच वागलो.
बर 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 बर. ठीक आहे सोनवलकर साहेब, तुम्ही तुमची बाजू लोकवृत्तकडे मांडली त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
धन्यवाद, आभार आहे लोकवृत्त.
Thank you.